धन्य धन्य तुळजा भवानी.
अडीचशे वर्ष पाच पातशाह्या टाच चोरून या महाराष्ट्रावर राज्य करीत होत्या. जिथं जगण्याची शाश्वती नाही तिथं शेतीवाडी, पोरं बाळं आणि लेकी सुनांनी आपल्या अब्रूची हमी द्यावी कुठून आणि कोणाला? हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, असं म्हणत रायरेश्वरावर बेलखंडात उधळला आणि महाराष्ट्र भूमीच्या कणाकणातून मंत्र हुंकारला गेला, हर हर महादेव. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे हिंदवी स्वराज्य दिसमासानं वाढू लागले. केवळ घाटमाथ्यावरच नाही तर कोकणातही चौऱ्याऐंशी बंदरं आणि पंचवीस पाणपट काबीज करून समुद्रावरती प्रतिलंकाच निर्माण केली. या सर्व बातम्या विजापुरी धडकल्या. महाराजांच्या पराक्रमानं आदिलशाही पुरती हादरली, संतापली. मराठी मातीतील वाघ कसा सापडेल याच्याच विचारात होती. तातडीनं दरबार भरला.
आहिस्ते कदम, नजर बर कदम, होशियार.
बस, बंद करो ये सब. बहुत शर्म की बात है ये. एक से बढ़कर एक सरदार दरबार में होने के बावजूद शिवाजी आदिलशाही सल्तनत को धूल चटा रहा है. उसने हमारे बंदरगाह लूट लिए हैं, हमारे किले कब्जे में लिए हैं. कहां गई आपकी वफादारी? कहां गया वो सरदार? कहां गई उनकी बहादुरी जिन्होंने मुगलों को भी परेशान कर रखा था? कोई सरदार है इस दरबार में जो शिवाजी की धज्जियां उड़ा सकेगा? है कोई? है? अफसोस, अफसोस की बात है ये. अगर कोई नहीं है तो लो मेरी तरफ से तोहफा, मेरी चूड़ियां पहन लो.
हुजूर जिल्ले इलाही, ये बंदा अफजल खान मोहम्मद शाही शिवाजी भोसला को आपके सामने पेश करेगा, जिंदा या मुर्दा.
कौन? अफजल खान? जीते रहो बहादुर, उम्र दराज हो.
यकीनन यकीनन आप शान आदिल शाही हो. दिखा दो दुनिया को आदिल शाह के खिलाफ आवाज उठाने वाले का क्या नतीजा होता है.
हुजूर के जर्रा नवाजी का शुक्रिया.
तुम्हारी तारीफ कामयाब रहे. जीते रहो बहादुर, उम्र दराज हो. खुदा हाफिज.
खान आझम अफजल खान मोहम्मद शाही.
अफजल खानानं भर दरबारात बडी बेगम साहिब म्हणजेच ताज उल मुखद्दिरात उर्फ अलिया जनाब आणि आदिलशाही सल्तनतीच्या बादशाह समोर शिवाजीला नेस्तनाबूत करण्याचा विडाच उचलला. कारण अफजल खान म्हणजे साधा आसामी नाही, कुशाग्र बुद्धिमत्तेचा धुरंधर सेनापती, पराक्रमी रणगाजी, हत्तीचं बळ अंगी असणारा. आणि तोच अफजल खान आता महाराजांवर आणि स्वराज्यावर चाल करून निघाला होता. सर्व शक्तीनिशी निघाला. आणि इकडे महाराज,
मुजरा राज.
बोला बहिर्जी, काय खबरबात?
महाराज, आदिलशहाचं सरदार अफजल खान विजापुरातून स्वराज्यावर चाल कराया निघालया. संगती पंधरा वीस हजाराचं पायदळ, घोडदळ आणि हत्ती बी हाय.
राज, तुम्ही काय बी काळजी करू नकासा. स्वराज्यापायी माझे पाच पोरं, घरदार आणि वतन तुमच्या पायी ठेवलंय. सार बारा मावळ तुमच्या पाठीशी उभा आहे.
नाईक, नाईक वक्त बाका आहे. खानाचं सैन्य अफाट. आपलं सैन्य ते किती आणि शस्त्र ती किती. खानाबरोबर समोरासमोर लढाईत आपला निभाव लागणार नाही. काहीतरी युक्ती करूनच त्याला जेरीस आणला पाहिजे. नाईक.
जी राज.
नाईक, आमचे मनी आहे त्यास भेटीला प्रतापगडी बोलवावा.
महाराज, हे फार नामी बोललात बघा. प्रतापगडावरच भेट ठरवा, म्हणजे त्या खानाला आणि त्याच्या सैन्याला जावळीच्या जंगलात कोंडून चांगलं झोडपता येईल.
आपल्या बारा मावळातील मंडळींना एकत्र करा. हिरडस मावळातील बांदल देशमुख आणि प्रभू देशपांडेंना निरोप धाडा. पण ध्यानी ठेवा, या कानाची खबर त्या कानी कळता कामा नये.
जी राज.
बहिर्जी, खानाची अधिक काय खबर?
राज, खान दिसायला धिप्पाड, बारा हत्तीचं बळ अंगी हाय. पोलादी पहार हातानं वाकवतो आणि आपल्याच गुरमीत राहणारा हाय. आणि महाराज, खानाच्या फौजेबरोबर कापड चोपड, जडजवाईर, दागदागिने इकणार व्यापारी बी हाय.
<laughs> अरे वा, जड जवाहीर. <laughs> पंत काका, ध्यानी असू द्या.
<laughs> होय राजे, समजलं.
बहिर्जी, नामी खबर दिलीत. आपले सारे हेर कामी लावा. खानाची प्रत्येक खबरबात आम्हाला कळली पाहिजे.
वय महाराज.
उद्याच प्रतापगडाकडे निघूया. जय भवानी.
महाराज प्रतापगडी पोहोचले. राजकारणातले पासे पडू लागले. ही लढाई शक्तीबरोबरच युक्तीचीही होती. राजांनी पहिली सोंगटीची चाल टाकली. आपले वकील गोपीनाथ पंत बोकील यांना अफजल खानाकडे धाडलं.
आओ पंत आओ, क्यों आए हो? क्या कह रहा है तुम्हारा शिवाजी?
<laughs> खान साहेब, अहो आपण तर जाणताच, महाराज अत्यंत दुःखी आहेत. त्यांना आपल्या अपराधाची जाणीव झाली आहे. खान साहेब, अहो आदिलशाहीचे घेतलेले किल्ले आणि मुलूख आपणास परत करण्यासाठी ते आतुर झाले आहेत.
अच्छा, बहुत खूब, <laughs> बहुत खूब.
<laughs> खान साहेब, एवढंच नाही तर महाराज स्वतः आदिलशाहीची चाकरी करण्यासही तयार आहे. पण राजांची इच्छा आहे.
अब क्या, कुछ नहीं सुनेंगे उसका, कुछ भी नहीं.
सबूर सबूर खानसाहेब, सबूर. हो, ऐकून तर घ्या, आपल्याच फायद्याचा आहे.
ठीक है, बोलो.
<laughs> आपण स्वतः जातीनं त्यांच्या भेटीला यावं आणि वडीलकीच्या नात्यानं त्यांना प्रेमानं विजापुरी घेऊन जावं. फार फार बरं वाटेल हो त्यांना. खानसाहेब, येताना सशस्त्र आला तरी चालेल, वकील बरोबर असावा. हां, पण खानसाहेब बरोबर दहा अंगरक्षक चालतील, अधिक सैन्य नको. अहो नाहीतर राजे घाबरतील बरं. अहो भेटीसच यायचे नाही.
<laughs> ठीक है ठीक है, सिवा आदिल शाह की खिदमत में बीजापुर चलना चाहते हैं तो हमें ये शर्त मंजूर है. और कुछ कहना चाहते हो?
<laughs> खानसाहेब, जरा तुमचे व्यापारी गडावर पाठवले तर बरं होईल.
क्यों, उन व्यापारियों का क्या काम है?
<laughs> तसं नव्हे, म्हणजे महाराजांना काही जड जवाहीर खरेदी करायचे होते. अहो आपल्यासाठीच, अहो आपल्यासाठीच एक शानदार शामियाना उभा करण्याचा मनसुबा आहे त्यांचा.
<laughs> मंजूर, ये भी मंजूर. लेके जाओ, सबको लेके जाओ.
बहुत बहुत धन्यवाद खान साहेब, बहुत बहुत धन्यवाद.
अखेर खानाच्या भेटीचा दिवस ठरला. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके पंधराशे एक्क्याऐंशी, इंग्रजी तारीख दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, वार गुरुवार. आदल्या दिवशीची ती रात्र महाराजांच्या बुद्धिबळाची अखेरची खेळी रंगू लागली. रात्र सरली, अखेर भेटीचा दिवस उजाडला. महाराज भवानी देवी समोर शांत चित्तानं बसले होते. महाराजांच्या छातीवरची चौसष्ट कवड्यांची माळ क्षणभर थरारली. महाराष्ट्राच्या भाग्यभवानीच्या मंडपात गोंधळी संबळ वाजवीत वाजवीत राजासाठी गोंधळ घालू लागली.
आहा, आई तुझा भवानीच्या नावानं उधव उधव उधव. आई तुळजा आई तुझा मांडीला गोंधळ, मांडीला गोंधळ, मांडीला गोंधळ. शिवरायांच्या पराक्रमाची गरजती या संबळ. शिवरायांच्या पराक्रमाची गरजती या संबळ, गरजती या संबळ, गरजती या संबळ. आई राजा उधव उधव.
मराठ्यांच्या कुलस्वामिनीवर घातलेल्या उत्तर देण्यासाठी राजा निघाला. स्वराज्य नेस्तनाबूत करण्यासाठी आलेल्या दैत्याच्या नाशासाठी, भगव्या झेंड्याच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या पावन यमुनेत शिरलेल्या त्या कार्याचा फणा ठेचण्यासाठी राजे निघाले. महाराजांनी उभारलेल्या सुंदर शामियानात खान केव्हाच पोचला होता. तिळा तिळानं मृत्यू पुढे सरकत होता.
पंत, इस नाचीज सिवा ने ये सब कहां से लाया? इतना बड़ा शामियाना तो हमारे आदिल शाह के नसीब में भी नहीं है.
खान साहेब, आपण राजांना वडिलांसारखे, तेव्हा राजांनी कुठंही कसूर नको असं सांगितलं होतं. <laughs> आणि काळजी नकोय, अहो हे सारं आपलंच आहे. ते ते व्यापारी नव्हेत का आपल्याकडचे? <laughs>
या वो सब ठीक है, बहुत देर हो गई. सुबह से बुलाया है हमें और अब दोपहर हो गई. कहाँ है तुम्हारा सिवा? क्या हमसे डर गया? <laughs>
हे काय, अहो गडावरून निघाल्याची इशाराच झाली, हे येतीलच इतक्यात. अहो हे काय, येताना दिसताय.
अरे रुक क्यों गया? जाओ देखो, जल्दी लाओ उसको. प्रेम से गले लगाना है उसे. कब से राह देख रहा हूं. जाओ जल्दी करो. क्या हुआ पंत, अकेले ही आ गए? सिवा क्यों वहां रुक गया?
खान साहेब, राजे सय्यद बंडाची भीती बाळगतायत. तेवढं सय्यद बंडाला दूर पाठवा, अहो नाहीतर परत गडावर जातो म्हणतायत ते.
<laughs> सिवा घाबरतो. सुना सय्यद, सिवा घाबरतो. घाबरेल नाही तर काय? मेरा गुस्सा देखकर शैतान भी कांपता है. फिर ये सिवा किस झाड़ की पत्ती? जाओ सय्यद, और दूर जाओ, बुलाओ उसे.
अच्छा, तो तू है सिवा, है?
अफजल अफजल म्हणतात तो तूच का?
हाँ, मैं ही हूं खान आजम अफजल खान मोहम्मद शाही. आइए राजे, आइए, डरो मत, डरो मत, आइए हमें गले लगाइए.
खान साहेब, आम्ही भ्यावे ते प्रभू रामचंद्रास भ्यावे, आपणास आम्ही काय म्हणून भ्यावे? आपण कोण ते आम्ही पुरते ओळखतो.
अच्छा, बहुत होशियार हो तुम. <laughs> आओ आओ, अपनी सारी शेखी छोड़कर इस खान आजम अफजल खान मोहम्मद शाही को गले लगाओ.
शिवा खतम, हिंदवी स्वराज्य खतम, शिवा खतम.
तू जिंदा है? अरे तुझ्यासारख्या फालतू माणसाच्या हातनं मरण्यासाठी हा शिवाजी राजा जन्माला आलेला नाहीये. या! आ! हा वार आमच्या हिंदवी स्वराज्यात घुसण्यासाठी, या! आ! हा वार आमच्या तुळजाभवानीवर घातलेल्या घावाचा बदला घेण्यासाठी, या! आ! आणि हा घाव कुठल्याही शत्रूने आमच्या स्वराज्यावर वाकड्या नजरेने बघू नये एवढ्याच साठी. या!
शाबास गड्यांनो, शाबास. मोठा पराक्रम केला. हा पराक्रम इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. जीवा जीवा गड्या शर्थ केलीस. सारी जग दुनिया म्हणेल होता जीवा म्हणून वाचला शिवा. नाईक नाईक, तुमच्यामुळेच हे यश पदरी पडले. हर हर महादेव.
आणि भगवा ध्वज हसला. मराठी आसमानात मुक्त फडफडू लागला. रणचंडिका तुळजा भवानीच्या आशीर्वादानं शिवप्रभूंनी दिगंत पराक्रम केला. साक्षात काळाची मरणमिठीत चिरली आणि मराठमोळं स्वराज्य जिवंत झालं. युगपुरुष शिवरायांचं शौर्य स्वातंत्र्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलं. पहाडा एवढा खान मेला आणि महाराजांचा पराक्रम अमर झाला. मरणावरही खंबीर पाय रोवून शिवरायांनी पुढच्या पिढ्यांसाठी निर्माण केला प्रखर राष्ट्रवाद.
केतन पुरंदरे, मानसी शिरोळे, मंगेश खोपकर, सुरेश वैद्य, मंदार परळीकर.